नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
महानगरपालिकेच्या निवडणुका अंतिम टप्प्यात असताना शहरातील राजकीय वातावरण अधिकच तणावपूर्ण झालं आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांच्या घरी महानगरपालिकेचे काही अधिकारी आणि पोलीस गेल्याने निर्माण झालेल्या तणावानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याची घटना घडली. शिंदे यांना तातडीने अहिल्यानगरमधील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. शिंदे यांच्या घरी झालेल्या कथित दमदाटीमुळेच ही परिस्थिती उद्भवल्याचा आरोप त्यांच्या पत्नी आणि माजी महापौर शालिनी शिंदे यांनी केला आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रार करण्याचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केले आहे. माझ्या पतीला काही झाल्यास त्याची जबाबदारी संबंधित प्रशासन आणि नेत्यांची असेल, असंही शालिनी शिंदे यांनी म्हटलं आहे.
नमस्कार, मी प्रथम महिला महापौर. आज या ठिकाणी माझ्या पतींना अनारुषीमध्ये ॲडमिट केलं. खरंच आपण सगळ्या पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये त्यांची वागणूक कशी आहे तर आपण सगळ्यांनी पाहिलीच आहे. कारण दहशत आणि असं कुठली गुन्हेगारी, कुठली तक्रार त्यांच्यावर नाही आहे. आज प्रशासन आणि आपले सगळे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी अचानक घरामध्ये आले आणि त्याचा त्यांना दबाव आला आणि त्याच्यामुळं त्यांना हा त्रास झाला. आणि आज ह्या ठिकाणी डॉक्टरांनी पण काळजी घ्यायला लावलेली आहे. मला जर माझ्या पतीला जर काही झालं ते प्रशासन, आमदार, खासदार यांना जबाबदार राहणार आहे. कारण इतका दबाव आणलेला आहे ना आमच्यावर की एक सर्वसामान्य लहान मुलगा आम्हाला बोलतोय, तुम्ही काय करता, कामं काय करतात. अरे आमची कामं पहा ना, जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये कामं चालू आहेत. हं, तुम्ही कोण आहे, कुठले आहे, काय आहे, तुमचं काम काय आहे आणि आमचं काम काय आहे, हं, ते पाहावा ना त्यांनी आणि नंतर आरोप करावा. कारण आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी जे काम करतात ते त्यांना नक्कीच माघारी खेचल्या जातं. आज या ठिकाणी माझ्या पतीला जर काही झालं तर मी नक्की आमदार, खासदार आणि हे प्रशासन सोडणार नाहीये मी. आणि ही तक्रार मी मुख्यमंत्र्यांकडे करणार आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे पण सुद्धा करणार आहे.
त्रास द्यायचा विषय कसा आहे, जेव्हापासून इलेक्शन चालू झालं तेव्हापासून आपण बघत आहे युतीच्या संदर्भात जे भांडणं चालू होते, पण आमच्या वडिलांची भूमिका काय होती की आमच्या वडिलांनी शिंदे साहेबांनी जे सांगितलं की जे तुमच्याकडे स्टँडिंग उमेदवार आहेत त्या उमेदवारांना तुम्ही तुमचे तिकीट वाटा, पण यांनी तुम्ही बघितलं असेल शेवटच्या दोन दिवसापर्यंत आम्हाला खेळवत ठेवलं, शेवटी आमच्या सीटं मागू राहिले. म्हणजे आमच्या वडिलांनी शब्द दिलेला होता, जे नगरसेवक शिवसेनेत आले त्यांना आमच्या वडिलांनी शब्द दिलेला की तुम्हाला तुमची उमेदवारी फायनल आहे, पण म्हणजे सर्वसामान्य माणूस आमचे वडील यांनी शब्दासाठी युती तोडली.
शब्दासाठी यांनी युती तोडली, पण आमच्या वडिलांनी खासदार केला जीवाचं रान केलं, आमदार केला जीवाचं रान केलं, आणि तुम्हाला एक सर्वसामान्य माणूस तुम्हाला नगर शहरामध्ये नाही चालत.
जीवाचं रान केलं, बरोबर आहे.
म्हणजे एक कोणतं तुम्हाला समजा प्रशासन प्रशासन ठीक आहे, प्रशासन कोणाच्या दबावाखाली काम करतंय, कोण त्याच्यावर दबाव आणतोय. आत्ताची एक आठ दिवसाची परिस्थिती काय होती, आत्ताची परिस्थिती काय आहे, तुम्ही जरा याच्यावर विचार करायला पाहिजे. आज वडिलांची परिस्थिती खराब आहे, तुम्ही जाऊन आम्हाला कोणी म्हणा की यांनी हे सगळे इलेक्शनसाठी नाटक केलं किंवा काय केलं, तुम्ही पत्रकार बंधूंनी एकाने कोणीतरी वर जा, त्यांची व्हिडिओ शूटिंग काढा, बघा काय परिस्थिती.
कारण आज आपण पाहतो की एक लहान म्हणजे त्यांच्या मुलाच्या वयाचा मुलगा म्हणतो त्यांची दहशत आहे. मला असं वाटतं की पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि आमच्या वॉर्डमध्ये सुद्धा विचारून पहा आमची काय दहशत आहे. आमच्या चारही पण नगरसेवकांची अजिबात कुणालाही दहशत नाहीये की कोणाला कोणाच्या तक्रारी त्यांच्याबद्दल काही तक्रारी आहेत का हे पण आपण खात्री करून पाहावं.
पोलीस स्टेशनला काय तक्रार करायची, पोलीस पण साहेब वरचा फोन आला की विषय त्यांचा थांबतोय, पण काय तक्रार करणार. समजा जर आमचे वडील जेवण करताना समजा जेवण करत होते घरात, समजा डिपार्टमेंटच्या गाड्या आल्या, निवडणूक शाखेच्या गाड्या आल्या, घरात धपाधप गाड्या सगळ्या घुसल्यानंतर शेवटी दबाव आला ना त्यांच्यावर.
दबाव आला ना,
आजपर्यंत त्यांच्यावर एक पण केस नाही किंवा हे त्यांचं नाही आहे वृत्ती भांडणं तांडणाची. पण असं जर अचानक घडत असेल आणि त्यांच्या रॅली तिथं उद्घाटन त्यांचं रॅलीचं, तिथून चर्चा करून जर माझ्या घरात गाड्या येतात, डिपार्टमेंट माझ्या पार किचन पर्यंत जातं, मग एखाद्या जिल्हा प्रमुखाच्या घरात जर डिपार्टमेंट जात असेल तर विचार करायला पाहिजे.
बरोबर. कारण आम्ही सगळे प्रचारासाठी होतो, फक्त ते होते आणि मुली होत्या फक्त. असं नाही
आरोप आरोप मला एक सांगा, तुम्ही आमच्या घरात का घुसले,
कोणाच्या सांगण्याहून घुसले आमच्या घरामध्ये, कोणाच्या सांगण्याहून घुसले?
कोणाच्या सांगण्यावरून घुसले,
मला फक्त आम्हाला काय होतं हा,
काय असं काय होतं आमच्या घरात तुम्हाला? म्हणजे तुम्हाला तुम्हाला समजा जर म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्ती तुम्हाला एवढा असं का जड वाटतो? तुम्ही म्हणजे भरपूर बलाढ्य, तुम्हाला असे एवढा एक सामान्य व्यक्ती आहे का तुम्हाला एवढा जड वाटतो? तुम्ही प्रशासन तुमच्या सोबत, बरोबर, तुम्ही आमच्या घरापर्यंत जाता, आमच्या घरात घुसता. आमच्या लेडीज परवा दिवशी प्रचार करत होत्या, प्रचार करता करता आमच्या पाहुण्याच्या घरात जेवायला गेल्या, जेवायला बसले, ताट वाढलेले समोर, त्यांचे लोक घरात घुसून लेडीजला त्रास दिला. म्हणजे ही ही पद्धत काय? आता तुम्ही सरळ इलेक्शन करा ना.
फार म्हणजे आज आमच्या माझ्या सगळ्या सुना घरामध्ये नाती असताना फार किचन मध्ये जायची काही गरज नव्हती त्यांची. हा दहशत निर्माण करण्याचा हा प्रकार चालू आहे मला वाटतं असं खरंच.
तुम्ही मला काय म्हणायचं, तुम्ही म्हणजे आता विरोधक बोलणार की हे काहीतरी खोटं नाटक नाट्य केलं किंवा काय, तुम्ही डॉक्टर त्यांच्यासोबत पण बोलून घ्या, तुम्ही जा, तुमच्यापैकी एकांनी कोणतरी व्हिडिओ काढा, बघा परिस्थिती काय आहे त्यांची. पण माझ्या वडिलांना कमी जादा काही झालं तर प्रशासन, आमदार, खासदार यांना शंभर टक्के त्यांच्यावर गुन्हे मी दाखल करणार. माझ्याकडं माझ्या घरामध्ये सगळे कॅमेरे आहेत, सगळे रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेली आहे. मी तुम्हाला मोबाईलमध्ये आत्ता पण व्हिडिओ रेकॉर्डिंग दाखवू शकतो.